सप्तशृंगी गडावर ज्योत घेऊन जाणाऱ्या भाविकांच्या गाडीचा अपघात होऊन एकाचा जागीच मृत्यू झाला तर दहा जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना रविवारी दिनांक एकवीस सायंकाळी साडेचारच्या दरम्यान घडली. उमेश धर्मा सोनवणे वय वर्ष सतरा, राहणार भिलकोट, तालुका मालेगाव असे मृताचे नाव आहे. मालेगाव तालुक्यातील भिलकोट येथील काही भाविक पिकअपने सप्तशृंग गडावर ज्योत घेऊन निघाले होते. नांदुरी सप्तशृंग गडावरील घाटातील अवघड वळणावर चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने गाडी पलटी झाली. या अपघातात उमेश सोनवणे यांचा जागीच मृत्यू झाला तर मोहन भाईदास मोरे, रवींद्र नाना सोनवणे, प्रवीण हिरामण सोनवणे, दादाभाऊ गोरख भवर, अशोक नाना सोनवणे, साईनाथ सुखदेव सोनवणे, बबलू गुणाजी सोनवणे, बादल संजीव सोनवणे, किरण एकनाथ सोनवणे, सुनील श्रावण सोनवणे सर्व राहणार भिलकोट, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक हे गंभीर जखमी झाले आहेत. याशिवाय मंडळातील काही अन्य कार्यकर्ते किरकोळ जखमी झाले आहेत. अपघातानंतर स्थानिक नागरिक आणि भाविकांनी धाव घेत जखमींना तातडीनं वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मालेगाव तालुक्यातील भिलकोट येथील शाकंभरी नवरात्र उत्सव मंडळाचे हे कार्यकर्ते असून सप्तशृंग गडावर नवरात्र निमित्ताने ज्योत घेण्यासाठी जात होते. मात्र घाटातील वळणावर वाहन घसरल्याने हा अपघात झाला. रुग्णालयात दाखल झालेल्या जखमींवर तातडीनं उपचार सुरू करण्यात आले असून काहींना प्राथमिक उपचारानंतर घरी सोडण्यात आले आहे. एकाचा मृत्यू, एक गंभीर जखमी तर उर्वरित जखमी स्थिर असल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. या अपघातामुळे भिलकोट येथे शोककळा पसरली असून नवरात्र उत्सवातील भाविकांमध्येही हळहळ व्यक्त केली जात आहे.